मोठ्यानं बोलावं लागतं, वारा खूप आहे. ही लोक कशी येत असतील ह्या वाटेल.
इथून लोक कशी जा ये जा करत असतील ते त्यांनाच माहिती.
हे बघा कसं आहे, खूप पाऊस आला आणि फुलं सुद्धा जायला देईना आपल्याला. आणि खरंच खूप पाऊस आहे, बघू शकता माझा अवतार.
मंडळी, मी आत्ता पोचलोय एक दहा मिनिटाच्या अंतरावरती. जवळच ते जे गाव पडलं त्या गावाजवळ मी पोचणार आहे. आणि मी साडेबाराला निघालेलो, आत्ता वाजलेत सव्वा दोन, म्हणजे मला वाटतं एक पावणे दोन तास मला वरती यायला लागले. हे बघा, आता मी खालचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. नमस्कार मंडळी, मंडळी मी आहे कर्जतला. कर्जतमध्ये एक इर्शाल गाव हे दोन वर्षापूर्वी डोंगर पडला होता आणि ते गाव गेलं होतं ठीक दहा ते अकराच्या दरम्यान. आणि त्या गावाची दुर्दशा काय झाली ती मला आता माहीत नाही. आता दोन वर्ष झाल्यानंतर आम्ही इर्शालगडाच्या पायथ्याशी आहे आणि हा समोर हा समोर जो दिसत आहे तो इर्शालगड आहे आणि त्या इर्शालगडाच्या पायथ्याशी ते गाव होतं इर्शाल गाव, आणि त्या गावामध्ये आम्ही चाललोय. तर आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि जिथं नवीन घरं बांधून सरकारने दिलेत तिथे देखील आम्ही व्हिजिट करणार आहोत. हा माझा मित्र आहे परशुराम सुके, त्याला घेऊन आम्ही चाललोय. ही पायवाट आहे, या पायवाटेनं वरती जावं लागतं आणि रात्रीच्या रात्रीच्या पावसा एवढा पाऊस मोठा होता आणि या पावसामधून हे इथं म सरकारचं मदतकार्य ह्या रस्त्याने चाललं होतं. तर त्यावेळेला काय होत असेल परिस्थिती ही आपण नाही समजू शकत. तर हा माझा मित्र देखील चालला आहे, त्याचं देखील चॅनल आहे पिपा परशु, तो देखील चॅनलवरती टाकणार आहे, त्याचं पण त्या चॅनलवरती तुम्ही बघू शकता. आणि ही तो हां तर तुम्ही बघू शकता ह्या रात्रीच्या वेळेला आणि पाऊस देखील जोरात होता आणि ह्या रस्त्यानं मदत कार्यासाठी हे सरकार हे वरती कशा पद्धतीने गेलं असेल तर आपण काय हेच करू शकत नाही. त्यामुळं मी तुम्हाला वरती घेऊन जाणार आहे. ते गाव, त्या गावाजवळ काय आहे मला देखील माहीत नाही, तर बघूया आपण वरती जाऊन मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, अजून वरती डोंगर आहे, आम्हाला वरती अजून जायचं आहे. आम्ही इकडून आलो खालून, एक आम्हाला इथून अर्धा तास लागला, अजून वरती अर्धा तास लागण्याची शक्यता आहे. तर लास्टपर्यंत बघा व्हिडिओ. हे बघा मंडळी, मी तुम्हाला दाखवतो, पाऊस जोरात चालू आहे आणि इथं जो वारा आहे ना एकदम सुसाट आहे. हा माझा मित्र उभा आहे, बघू शकता. आणि मी मोबाईल जे कॅमेरा आहे ना, तर कॅमेरासाठी एक कव्हर आहे कॅमेरासाठी, आणि ते तो कॅमेरा मी बाहेर काढला. तुम्ही बघू शकता एवढं तुफान वारा आहे. तो मित्र बघू शकता तो कशा पद्धतीने उभा आहे. हे बघा, खालच्या साईडला देखील दाखवतो तुम्हाला. हे बघा, तुम्हाला जरा नॉईज दाखवतो, किती जोरात नॉईज आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, इथून लोक कशी जा ये जा करत असतील ते त्यांनाच माहिती.
बघा मित्रांनो, किती मोठा पाऊस चालू आहे. हे बघा कसं आहे, खूप पाऊस आला आणि पुढे सुद्धा जायला देईना आपल्याला. आणि खरंच खूप पाऊस आहे, बघू शकता माझा अवतार.
आता मी पोचलोय म अर्ध्या वाटेत आणि मला वाटतं आता दोन वाजलेत. मी निघालो होतो साडेबारा वाजता, दीड दीड तास झाला. आणि तुम्ही बघू शकता ही पायवाट वगैरे आहे ना, पावसातून वगैरे रिस्की आहे, पूर्ण पाय घसरतात वगैरे. बघा मी चप्पल देखील काढले आणि वरती चाललो आहे. अजून किती वरती मला वाटतं अजून एक पंधरा वीस मिनटं लागू शकतात. हा माझा मित्र आहे, तो देखील मी त्याच्याबरोबर चाललो आहे आम्ही.
खूप दमलोय खरं सांगू का, किल्ल्याच्या पायथ्यापासून वर येणं म्हणजे खायचा खेळ नाही, तो सुद्धा पावसामध्ये. आणि मी आता पाऊस गेला म्हणून आपण स्पीकर घेतलेला आहे. खूप दमलोय, खूप दमलोय. एवढ्या उंचावर आलोय मी, मी किंवा माझा हा मित्र, आम्ही एवढ्या उंचावर आलोय आणि रिस्क घेऊन आलोय. आम्ही फक्त आणि फक्त तुमच्यापर्यंत हे गाव आणि ह्या गावाची ये जा कशा पद्धतीने असायची त्यावेळी हे दाखवण्यासाठी आम्ही दोघंसुद्धा आमच्या दोघांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ घेणं घेऊन येणार आहे. एकाचं नाव आहे एम फॉर महेश, दुसऱ्याचं नाव आहे पी फॉर परशु. आणि खरं मित्रांनो मला एवढा दम भरला आहे की मी अक्षरशः मला अक्षरशः मला बोलायला येत नाही.
मंडळी, मी आत्ता पोचलो आहे एक दहा मिनटाच्या अंतरावरती, जवळच ते जे गाव पडलं त्या गावाजवळ मी पोचणार आहे. आणि मी साडेबाराला निघालेलो, आत्ता वाजलेत सव्वा दोन, म्हणजे मला वाटतं एक पावणे दोन तास मला वरती यायला लागले. हे बघा, आता मी खालचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. आणि हे बघा, हा डोंगर आहे, ह्या डोंगराच्या वरती अजून आम्हाला जायचं आहे आणि तिकडे इर्शालगड तिकडे वरती आहे. मी तुम्हाला वरती घेऊन जातो. हे बघा मंडळी, दम लागलाय आणि मी चालतोय. अजून किती लांब आहे का माहीत नाही. हे बघा, पूर्ण डोंगर कपाऱ्यामध्ये एकदम डोंगरावरती आलोय मी. हो हो, हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, पाया पायातली चप्पल मी काढले हातामध्ये आणि हातामधून घेऊन चाललोय. हे बघा, हे बघा, मी आता आलोय कड्यावरती आणि मला आता दिसतायत तो डोंगर पडलेला दिसतोय आणि त्या डोंगराच्या पायथ्याशी मला अजून जायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकता. आणि मी सकाळी निघालो होतो साडेबारा वाजता दुपारी आणि आता पोचलोय दोन सव्वा दोन अडीच वाजले. अडीच तास मला लागले वरती यायला.
मंडळी, मी तीन तासानंतर गडावरती आलोय, गडाच्या पायथ्याशी आलोय आणि तुम्ही बघू शकता इथं येण्यासाठी इथं अक्षरशः. नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे इरसालवाडी गावामध्ये. कर्जतमध्ये असलेलं हे इरसालवाडी गाव आणि या गावामध्ये दोन वर्षापूर्वी घडलेली घटना आहे, तुम्हाला देखील माहिती आहे. रात्री झोपेत असताना या गावावरती दरड कोसळली आणि तुम्हाला मी दाखवू इच्छितो, हे इरसालवाडी गड आहे. समोर तुम्हाला मी झूम करून दाखवतो. ह्या इरसालवाडी गडाच्या पायथ्याशी असलेलं हे इरसालवाडी गाव. गावामध्ये काही घरं शिल्लक आहेत, ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, ही पूर्ण जी घरं तुटलेली होती, मोडलेली होती, ती घरं मी तुम्हाला दाखवतो. आणि या साईड.